उपमुख्यमंत्र्यांबरोबर. या Maharashtra त तुम्ही काय पेरताय सत्तेच्या बळावर? हे सगळे जे आहेत लोक या विचारांचे, ते सगळे जिथे सत्ता तिकडे बलात्कारी, व्यभिचारी, खुनी आणि हत्यारे. जिथे सत्ता आहे तिकडे. आता काल ठाण्यामध्ये आम्ही गेलो, आमच्या गाड्या अडवायचा प्रयत्न केला या गुंडांनी. आनंद दिघे साहेबांच्या आश्रमासमोर एकेकाळच्या, आता तो Eknath Shinde ने आपल्या नावावर करून घेतला प्रॉपर्टी, ती प्रॉपर्टी काढवते आपलं नाव टाकलं त्यांनी. आमच्या गाड्या अडवतात, आमच्यावरती तिकडे हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी तिथे बिचाऱ्यांनी चांगला बंदोबस्त ठेवला. त्यानंतर आम्ही माननीय दिघे साहेबांना पुष्पहार अर्पण केला, त्यांना एक शाल अर्पण केली. आमची पाठ वळताच हे गुंड, हे असेच जे रक्षा खडसेंच्या बाबतीत झालं तिकडे, ते त्याच प्रवृत्तीचे गुंड आहे. तो हार त्यांनी तिथून रस्त्यावर फेकला, शाल रस्त्यावर फेकला. दिघे साहेबांचा अपमान. माननीय धर्मवीर आनंद दिघेंचं नाव घेताना गुरुवर्य गुरुवर्य गुरुवर्य, तुम्ही त्यांच्या गळ्यातला हार रस्त्यावर फेकून तुडवता, फेकून देता. काल हे काल राज्याच्या जनतेने पाहिले. तीच प्रवृत्ती केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचा विनयभंग करणारी ती प्रवृत्ती, तोच पक्ष आणि त्याच पक्षाचे महान सामाजिक कार्यकर्ते हे Maharashtra घडवणार आहेत. हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे वारसदार, बरं का. हे जसा त्यांचा नेता तशी त्यांची खालची ही पोरं बाळ सगळी पोरी चिल्लर. या Maharashtra मध्ये यांचा चोख बंदोबस्त केला पाहिजे Devendra Fadnavis यांनी, गृहमंत्र्यांनी, ही त्यांच्यावर जबाबदारी. तुमच्या केंद्रीय मंत्र्यांची जर मुलगी सुरक्षित नसेल तर या राज्यामधल्या सामान्य घरातल्या लेकी बाळींची काय परिस्थिती आहे? नुसतं लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका भाऊ, हा हे असं नुसतं खुळखुळे वाजवून फार काळ तुम्हाला इथे राहता येणार नाही. रोज लाडक्या बहिणींचा विनयभंग होतो आहे. पण रक्षा खडसे यांच्या घरातल्या घटनेमुळे परत एकदा समोर आलं. काय केलं तुम्ही? काय करताय तुम्ही? बीडमध्ये काय चाललंय? की ज्यांचा खून झालाय ते मुंडे आहेत, त्यांची मुलगी आणि पत्नी परत आता उपोषणाला बसतायत. ती तुमची लाडकी बहीण नाही, त्यांची मुलगी. ही आहे राज्याची स्थिती आहे. विधानसभेमध्ये सगळे प्रश्न येतील.
राऊत साहेब, आणखी एक असं होतं की आज राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. विरोधी पक्षनेते पदाच्या निवडीबाबत विधानसभा नियमात काही विशिष्ट तरतूद नाहीये, त्यामुळे ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेते पदाचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं जातं. कारण स्वतः Uddhav Thackeray ंनी असं म्हटलं आहे की दावा करणार आहेत विरोधी पक्षनेते पदावर,
नक्कीच आमचा हक्क आहे. Maharashtra च्या विधानसभेला एक फार मोठी परंपरा आहे. सत्ता कोणाची असो, पण विरोधी पक्षांना या राज्यामध्ये आपली कामगिरी चोख पार पडलेली आहे. तुम्ही निवडून आलेला आहात, तुमचा विजय जरी संशयास्पद असला तरी विधानसभेमध्ये विरोधी पक्ष असल्याशिवाय, विरोधी पक्ष नेता असल्याशिवाय लोकशाही आणि विधिमंडळ पक्ष सगळ्यांचा याला दिशा सापडणार नाही. मंत्र्यांची मनमानी चालू आहे, भ्रष्टाचार भ्रष्टाचारी मोकाट सुटतील. त्यांना वेसण घालण्यासाठी लोकशाहीनं, संसदीय लोकशाहीनं आणि संविधानानं विरोधी पक्ष नेत्याची तरतूद कॅबिनेट दर्जासह केलेली आहे. आणि असा कोणताही नियम नाहीये. अनेक राज्यामध्ये चार किंवा पाच सदस्य असलेल्यांना सुद्धा लोकशाहीची बूज राखण्यासाठी विरोधी पक्ष नेतेपद मिळालेलं आहे. इथे तर आमचे एकत्रित मिळून पन्नासच्या वर आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचा विरोधी पक्ष नेता व्हायला मला कोणती अडचण दिसत नाही.
पण विरोधी पक्षनेते पदाचा उमेदवार कोण असेल? Uddhav Thackeray ंनी आमदारांवर निर्णय सोपवलेला,
विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भातला निर्णय हा असा मीडियासमोर होत नाही, तो विधिमंडळ पक्ष घेतो आणि तो विधिमंडळ पक्ष या क्षणी विधान विधानसभेत पोहोचलेला आहे.
आमदारांनी म्हणजे आमदारांवर Uddhav Thackeray ंनी आमदारांवर निर्णय सोपवला का आमदारांनी सर्व अधिकार हे Uddhav Thackeray ंना दिले. पण काय वाटतं, काय अंदाज आहे की ज्येष्ठांना संधी मिळेल की नवी व्यक्ती असेल?
नाही नाही मी अंदाज मी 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 अजिबात अंदाज देणार नाही, जरी मला अंदाज माहीत असला तरी.
राऊत साहेब, आणखी एक विषय होता की मुख्यमंत्री पदाच्या आणि उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून काल फार टोलेबाजी झालेली आहे.
Zee चोवीस तास.